नमस्कार, मी सौ सरोज शेवडे नाशिकहून मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित गोष्टींच्या मळ्यात रमताना या विशेष अभिवाचन उपक्रमात आपणा सर्वांचे स्वागत करते. माझ्या कथेचे नाव आहे विस्थापिताचे घर आणि लेखिका आहेत सौ सरोज शेवडे. अन्न, वस्त्र, निवारा ही माणसाची प्रमुख गरज असते. त्यातील घर हा तर खूप जणांचा जिव्हाळ्याचा विषय. त्यातून राधा आजी तरी कशा सुटतील? कोकणामध्ये या आजींचं खूप सुंदर टुमदार घर होतं. कोकणातील घरासारखं छोटंसंच पण लाल कौलं असणारं घर. सुंदर निसर्गरम्य परिसरात आज आजूबाजूला पोफळी, ताडमाड आणि घराजवळ हौशीने लावलेली आंब्याची, केळीची झाडं. तसंच एक सुंदर जास्वंदीचं आणि सुवासिक मोगरा चाफ्याचं झाडही होतं. त्यातून तयार झालेली छोटीशी बाग होती. राधा आजींना आपलं हे घर फार आवडायचं. त्यांचं लग्न होऊन त्या या घरात राहायला आल्या तेव्हा बाग नव्हती, पण ताड, माड, नारळ ही झाडं मात्र होती. या अतिशय हौशी आणि त्यांना अण्णांची साथ पण तशीच होती. त्यामुळे सुंदर फुलबाग त्यांनी तयार केली आणि परसदारात भाजीही लावली होती. कारलं, काकडी, घोसाळी. त्यांचं हे असं छान छोटंसं घरकुल आणि घरातसुद्धा सुंदर सजावट. मोठ्या थोरल्या दिवाणखान्यात मधोमध एक झोपाळा आणि त्यासमोरच सोफा, पण पूर्वीच्या शिसवी लाकडाचा. मग तिथेच पुढे देवघर, जुना सुंदर शिसवी देव्हारा आणि त्याला सुंदर लोलक लावलेले. देवही थोडे पण सुंदर, सुबक मूर्ती, महादेवाची पिंडी, कन्हैया. राधा आजी सुबक रांगोळी घालून देवपूजा मनोभावे करायच्या. सुंदर सुवासिक धूप तेवणारं मंद निरांजन घर प्रसन्न करत असे. आणि राधा आजींचं स्वयंपाकघरही छान होतं. त्या रुचकर स्वयंपाक बनवायच्या. हळूहळू संसार फुलत गेला. सगळं छान व्यवस्थित नेटकं चालू होतं. त्यांच्या मोठ्या मुलीचं मग मुलाचं लग्न झालं. त्यांचे संसार सुरू झाले. दोघंही जण मुंबईमध्ये नोकरीनिमित्त आणि मुलीचे सासर म्हणून मुंबईत राहू लागले. आता आजी एकट्याच उरल्या. पण त्यांनी सांगितलं, जोपर्यंत मला होतंय तोपर्यंत मी या माझ्या घरकुलातच राहणार आहे. त्यांची जीवाभावाची मैत्रीण सोनक्का शेजारीच राहायची. दोघे मिळून छान आनंदात राहत होत्या.
पण निसर्गाला हे मान्य नव्हतं. निसर्ग चक्रीवादळ कोकण किनारपट्टीला धडकणार अशा बातम्या येऊ लागल्या. मुलगी आणि मुलगा दोघेही त्यांना घेऊन जाण्यासाठी आले. राधा आजींना खूप वाईट वाटलं. त्यांच्या डोळ्याला धारा लागल्या. सरस्वती म्हणजे त्यांची मुलगी, तिला त्या सरे, अगो इतकी वर्षे इथे राहिले, मला गो जावंच वाटत नाही ग. कसा सुंदर राजवाडा आहे माझा, कसा गो सोडू? माझं सगळं इथंच आहे. हा कन्हैया सोडू कसा? मुलगी त्यांना समजावते, आई अगो वादळात वाचला तर परत ये इथे, पण तुझ्यापेक्षा हे महत्त्वाचं नाही गो. मला पण खूप रडू येतं ग, चल. आणि तीही रडू लागली. बाहेर वातावरण बदलू लागलं होतं. वारा सोसाटला होता, ढग जमू लागले होते. कसं बसं सगळं जमेल ते आईच्या आवडीचे सामान घेऊन त्या गावातून बाहेर पडल्या आणि जेमतेम कोकणातून मुंबईत कशाबशा पोचल्या. आणि घरीसुद्धा पोचल्या कशाबशा. आणि वादळाने रुद्र रूप धारण केले. मुंबईतही आणि कोकणच्या गावीही. सतत टी व्हीवर बातम्या आणि पुढे पुढे सरकणारे वादळ दिसत होते. त्यात होणारी पडझड, ताडामाडाची झाडे, आंबा फणसाची झाडे बघून आजींना खूप वाईट वाटत होते. किनाऱ्यालगतच्या गावांचे झालेले नुकसान तर बघवत नव्हते. जलदेवतेने कमी केलेला वेग भूदेवतेने अजून कमी केला, पण तरी वादळ ते वादळच असे सारख्या त्या म्हणत होत्या. वादळाने किती नुकसान झाले गो. आणि हळूहळू वादळ शांत झालं. पाऊस मुंबईत कोकणात चालूच होता. दोन तीन महिने आजींना विस्थापित राहावं लागलं. मुलीकडे मुलाकडे राहिल्या. सुखसोयींनी युक्त दोघांची घरं बघून त्या आनंदित झाल्या. पण लहान मुलाला कसं त्याचं आवडतं खेळणं किंवा गोष्ट सतत हवी असते, तसा त्यांनी हट्ट केला. आपण आपल्या घरी एकदा जाऊन बघू, नाहीतर मग ही घरं आहेतच ना. शेवटी मुलगी सरस्वती आणि त्या त्यांच्या गावी आल्या. घरी जाऊन बघतात तो काय, वादळामुळे फक्त एक माडाचं झाड पडलं होतं, पण बाकी घर छान होतं. कारण जणू त्यांची इच्छाशक्तीच कामी आली. आणि किनाऱ्यापासून थोडंच लांब असूनही आणि चढावावर असल्यामुळे त्यांच्या घराचे काही नुकसान झाले नव्हते. आजी खूप आनंदित झाल्या. त्यांनी आपल्या मुलीला अमरला म्हणजे मुलाला बोलावून त्या वर्षीची दिवाळी सगळ्या घराला रोषणाई करून साजरी केली मुला नातवंडासोबत. विस्थापिताचं त्यांचं दुःख संपलं होतं. नमस्कार. आपल्याला ही कथा कशी वाटली हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा आणि गोष्ट आवडली असेल तर त्याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.